निकालामुळे Sanatan Sanstha निर्दोष ठरली. दाभोलकर निकालानंतर सनातन संस्थेकडून प्रतिक्रिया समोर आली आहे. दोषी ठरलेल्यांचा सनातन संस्थेशी संबंध नाही असंही यावेळी सनातन संस्थेकडून सांगण्यात आलंय.
विक्रम भावे यांना 2 वर्षांचा कारावास अकारण भोगावा लागला. सनातनच्या आश्रमामध्ये वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे यांना या प्रकरणात आरोपी म्हणून 8 वर्ष कारावासात राहावं लागलं. त्याच प्रकारे हिंदुत्ववाद्यांचे वकील ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना सुद्धा 42 दिवस कारावासात ठेवण्यात आलं. एक प्रकारे हिंदुत्ववाद्यांना गोवण्यासाठी हे षडयंत्र आखलं गेलं होतं. भगवा आतंकवादाची थेरी सिद्ध करण्यासाठी हे षडयंत्र आखलं गेलं होतं. आज न्यायालयाच्या निकालामुळे हे जे षडयंत्र आहे हे एक प्रकारे फसलं आहे. या प्रकरणामध्ये 2 हिंदुत्ववादी शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांनाही गोवण्यात आलं होतं. आज त्यांना न्यायालयाने दोषी ठरवलं असलं तरी आम्हाला खात्री आहे की त्यांना सुद्धा या प्रकरणात गोवण्यात आलेलं आहे आणि त्यांचे नातेवाईक या प्रकरणात उच्च न्यायालयात जाऊन दाद मागतील आणि न्याय मिळवतील.
नरेंद्र दाभोलकर यांची 20 ऑगस्ट 2013 रोजी पुण्याच्या ओंकारेश्वर पुलावर सकाळी 7:20 सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी पाठीमागून येऊन गोळ्या घालून हत्या केली होती आणि पळ काढला होता. पोलीस चौकीसमोर उभ्या बाईकवर बसून कथित हल्लेखोर पसार झाले असा तपास यंत्रणांचा दावा आहे. या घटनेचे 6 साक्षीदार आहेत, मात्र त्याच्या जोडीला या खटल्यातील विसंगती प्रकर्षाने समोर येत आहे. पाहूया. खटल्यातील विसंगती संजय साडविलकर यांनी डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांच्या विरोधात साक्ष दिली. संजय साडविलकर यांचे हिंदू जनजागृती समितीशी वैर होते. विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी या दोघांना अटक केली आणि पुणे पोलिसांनी सोडून दिले. सीबीआयने विकास खंडेलवाल आणि मनीष नागोरी बाबत स्पष्टीकरण न देताच क्लीन चिट दिली. सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी सीबीआय कडून म्हणण्यात आलं, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी असं साक्षीदार यांच्याकडून सांगण्यात आलं. साक्षीदार 2016 मध्ये म्हणाले सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी. साक्षीदार 2018 मध्ये म्हणाले सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी आहेत. ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी शरद कळसकर याला वापरलेले पिस्तूल फेकून देण्याचा सल्ला दिला असं सीबीआय कडून सांगण्यात आलं, तर साक्षीदाराला न्यायालयासमोर आणले नाही. पुराव्याअभावी ॲडव्होकेट पुनाळेकर जामिनावर मुक्त झाले.
विक्रम भावे याने गुन्ह्यात वापरलेले वाहन उभे करायला जागा दाखवली सीबीआयकडून सांगण्यात आलं. तर न्यायालयासमोर सीबीआयने पुरावा न दिल्याने विक्रम भावे जामिनावर मुक्त झाले. अंधश्रद्धांच्या विरोधात काम करायचे थांबवा, नाहीतर तुमचा दुसरा गांधी करू अशा धमक्या वडिलांना मिळाल्या असं हमीद दाभोलकर यांनी म्हटलं. न्यायालयात दावा सिद्ध करण्यासाठी हमीदने पुरावेच दिले नाहीत असं सनातनकडून येणाऱ्या धमक्यांसंदर्भात सीबीआयला पत्रे लिहिले आणि कागदपत्र दिली असं हमीद यांनी म्हटलं आहे. तर हमीदने कोणतेही पत्र आम्हाला दिले नाही असं सीबीआयकडून सांगण्यात आलंय. सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केले. किरण कांबळेने 2013च्या घटनेतील आरोपी 2018 मध्ये ओळखले. दाभोलकरांना जखमी अवस्थेत बघूनही किरण चहा प्यायला निघून गेला. त्याने स्वतःला स्मृतिभ्रंश झाल्याचे मान्य केले. विनय केळकर हा हत्येचा साक्षीदार बनला. विनय केळकरने हत्येचे वर्णन 3 प्रकारे केले. 4 पैकी दोघांना मारेकरी ठरवले, मात्र त्यातही विसंगती आढळली. साक्षीदार कांबळे आणि केळकर म्हणतात की त्यांनी गोळ्या झाडल्याचे आवाज ऐकले. घटनास्थळाजवळ नाकाबंदीसाठी तैनात पोलीस उपनिरीक्षक रानगट म्हणाले की असा काही आवाज ऐकू आला नाही. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी साक्षीदार असं साक्षीदारकडून सांगण्यात आलं. तर सीबीआयने सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांची ओळख परेड घेतलीच नाही. पिस्तुलाने नरेंद्र दाभोलकरांची हत्या झाल्याचं सीबीआयकडून सांगण्यात आलं. ऑगस्ट 2013 दाभोलकरांच्या हत्येमध्ये वापरलेले पिस्तूल सीबीआयच्या ताब्यात असताना त्याच पिस्तुलाने फेब्रुवारी 2015 मध्ये पानसरे यांची हत्या झाल्याचा दावा करण्यात आला.
घटनास्थळी 2 जिवंत काडतुसे सापडली. जिवंत काडतुसांबाबत कसलेही स्पष्टीकरण सीबीआयने न्यायालयामध्ये दिलेले नाही. या खटल्यातील विसंगती आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. सापडलेल्या काडतुसांवर हाताच्या बोटांचे ठसेही नव्हते. मारेकऱ्यांनी दाभोलकरांवर पाठीमागून 2 गोळ्या झाडल्या असं सीबीआयकडून सांगण्यात आलं. तर प्रत्यक्षात दाभोलकरांवर पाठीमागून 2 गोळ्या तर समोरून एक गोळी लागल्याचं अहवालात सांगण्यात आलं. पुण्यामध्ये ज्या पुलावर दाभोलकर यांची हत्या झाली होती तिथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूया.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी आज कोर्टाने निकाल सुनावलेला आहे. 5 आरोपींपैकी 2 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व 5 लाख रुपयांचा दंड ठोठावलेला आहे, तर 3 आरोपींना पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची ज्या पुलावर हत्या करण्यात आली, ओंकारेश्वर पुलावर, त्या पुलावर मी आहे. 20 ऑगस्ट 2013 रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सकाळी 7:30च्या सुमारास याच पुलावरून मॉर्निंग वॉकला निघालेले होते आणि त्यावेळेस या आरोपींनी येऊन डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या केल्याची घटना घडली होती. त्यावर तब्बल 11 वर्षानंतर आज कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयामध्ये 2 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या 2 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व 5 लाख रुपयांचा दंड कोर्टाने ठोठावला आहे. तर या प्रकरणात आरोपी वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. या आरोपींची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी आपण डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे मुलगा आणि मुलगी यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, हमीद दाभोळकर आणि मुक्ता दाभोळकर यांच्या. या जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्यावर त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. तब्बल 11 वर्षानंतर दाभोळकरांना न्याय भेटला असं देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु जे 3 आरोपी निर्दोष सुटलेले आहेत त्यांच्या विरोधात पुढच्या कोर्टात जाऊन आम्ही न्याय मागणार आहेत अशी देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.
तर न्यायालयाच्या निकालानंतर अंनिसचे प्रधान सचिव डॉक्टर TR Gorane यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याचा निकाल आज तब्बल 10.75 वर्षानंतर लागला. सुरुवातीपासूनच तपास यंत्रणामध्ये हलगर्जीपणा दिसून येत होता, त्यामुळेच केवळ 2 मारेकऱ्यांना आज जन्मठेप झाली आणि बाकीचे निर्दोष सुटले. खरं तर त्याच वेळेस तातडीने आणि सखोल तपास झाला असता तर सर्वच मारेकऱ्यांना शिक्षा झाली असती आणि पुढील 3 विचारवंतांच्या हत्या टळल्या असत्या. ज्या उद्देशाने डॉक्टर दाभोळकरांचा खून करण्यात आला तो उद्देश मात्र Maharashtra अंनिसच्या कार्यकर्त्यांनी सफल होऊ दिला नाही. Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काम आज केवळ Maharashtra त नव्हे, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेले आहे, हे कुणीही तपासू शकते.